आज आपण बनवणार आहोत एकदम चविष्ट, घरगुती आणि पारंपरिक मेथांबा. हे खास आंबट-गोड लोणचं जे तुमच्या जेवणाची चव दुप्पट करेल. उन्हाळ्याचा सीझन सुरू आहे आणि सगळीकडे आपल्याला कैऱ्या दिसतात, त्यासाठी मी हा तुमच्यासाठी घेऊन आले आहे अगदी पटकन बनणारा मेथांबा. हा मी कसा बनवणार आहे त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच छान छान रेसिपी बघायला मिळतील. नमस्कार, मी रुपाली तुमचे स्वागत करते आहे रुपालीज किचन रेसिपीमध्ये. सर्वप्रथम आपण इथे साहित्य पाहून घेऊया. इथे मी एक वाटी कैरी घेतली आहे, कापून घेतली आहे, मीडियम आकार केला आहे आणि इथे मी तोतापुरी कैरी वापरली आहे आणि वरचं साल मी इथे काढून घेतलं आहे. एक वाटी कैरीसाठी मी अर्धी वाटी गूळ वापरते आहे. अर्धा चमचा मी इथे मोहरी घेतली आहे, अर्धा चमचा मी इथे मेथी दाणा घेतला आहे. कोरडे मसाल्यांमध्ये मी इथे अर्धा चमचा हळद घेतली आहे, एक चमचा लाल तिखट घेतला आहे, चवीनुसार मीठ घेतलं आहे आणि चिमूटभर हिंग घेतला आहे. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. सर्वात आधी मी इथे पॅन ठेवला आहे गरम करायला, त्याच्यामध्ये 3 चमचे मी इथे तेल घातलं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर मी इथे सर्वात आधी मोहरी घालते आहे. मोहरी छान तडतडली का मी याच्यामध्ये हिंग घालते आहे, याने खूप छान चव येते. त्यानंतर मी इथे मेथी दाणा घातला आहे, त्यालाही व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आपल्याला. छान खमंग वास येईपर्यंत भाजायचं आहे, जळू द्यायचा नाही आपल्याला तो, नाहीतर त्याची कडू चव लागू शकते आपल्याला. छान इथे खमंग आता इथे भाजून झाला आहे मेथी दाणा. आता याच्यात मी कैरीच्या फोडी ॲड करते आहे. 2 मिनिटे आता आपण याला परतून घेऊया. त्यानंतर आपण इथे कोरडे मसाले टाकूया. कोरडे मसाले टाकल्यानंतर इथे 2 मिनिटं आपण परतून घेऊया, जेणेकरून मसाल्यांचा छान चव उतरेल कैरीमध्ये. आता मी इथे टाकते आहे गूळ, त्याला आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. इथे मी पाण्याचा वापर अजिबात करणार नाहीये. गुळाला जे पाणी सुटतं याच्यामध्येच ही कैरी व्यवस्थित शिजणार आहे. आता आपण झाकण ठेवून याला थोडं शिजवून घेतलं आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता पण खूप पाणी सुटलं आहे गुळाला. पुन्हा एकदा आपण याला शिजवणार आहोत. हे बघा, पाणी आटेपर्यंत आपल्याला इथे शिजवायचं आहे. छान घट्ट झालं आहे, बघू शकता तुम्ही इथे कैरीच्या फोडी छान शिजल्या आहेत, अगदी ट्रान्सपरंट झाले आहे. आपला झणझणीत आंबट गोड असा मेथांबा इथे तयार झाला आहे. हा मेथांबा तुम्ही भाकरी, पोळी किंवा अगदी साध्या वरण भातासोबतही खाऊ शकतात, खूप छान लागतो. उन्हाळ्यामध्ये आपल्याला भूक कमी लागते, भाजी खाण्याची इच्छा होत नाही, त्यावेळी तुम्ही हा मेथांबा खाऊ शकतात. अगदी बेस्ट ऑप्शन आहे हा, खूप छान चव लागते. तुम्ही घरी एकदा नक्की ट्राय करा.
हा मेथांबा लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच खूप आवडेल. तुम्ही घरी नक्की एकदा ट्राय करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया आपण अशाच एका चांगल्या रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.